Good morning सगळ्यांना. चला तर आज आमचा चाललाय नाश्ता पोह्यांचा. पोहे बनवतो.
दोन्हीला बस
हे बघा, पोहे बनवायला कढई ठेवले, तेल टाकले, इकडे दूध.
मिरच्या बस.
हे बघा किती छान वातावरण आहे. हे बघा मिरची, कांदा, कढीपत्ता, शेंगदाणे.
तिला करीन फोन पुन्हा ये येते येते ना का?
आता इकडं तेल गरम झाले, त्याच्यामध्ये मी टाकणार कढीपत्ता, मिरची, कांदा.
हा, बरोबर बरोबर बरोबर. काय केलं तुम्ही?
सगळ्यांना पोहे खायची घाई झाली आहे. बघा आता बनतेत आमचे पोहे. हे आहेत रेडी आमचे पोहे. चला आता आम्ही नाश्ता करणार आहोत. हे बघा इकडं दूध झाले गरम, इकडं ठेवलाय चहा. या आत्याला करायचा आहे नाश्ता.
या प्यायला
आत्या बोल जरा,
प्यायला या चहा केला आम्ही गरम गरम, दूध ठेवले चहावर. आणि
तुला आवडतो का चहा?
आवडतो मला, खूप आवडतो.
आवडतो का? कसला, दुधाचा का?
दुधाचा कोरा नाही आवडत.
नाही आवडत? नाही आवडत?
आणि काय करू नको, बोल. आवडतो
बोल ना. नाही आवडत? नाही पिणार चहा? पोहे आणि चहा नाही खाणार? कोण कोण लाजतंय व्हिडिओ मध्ये दिसन म्हणून. अर्णव, मंदार, पोहे कसे झालेत? दुर्वा, आवडलेत का तुला? आरू तुला? आत्याला आवडलेत का?
खूपच खूपच आवडले.
तुला लिंबू नाही आवडत?
लिंबू नको.
चहा?
हा चहा हा होता ते सीझन, एक वर्ष सीझन.
चहा
आता अद्रक आहे, जेव्हा अद्रक तेव्हा बंद होईल तेव्हा ताई.
चहा कोणी बनवलाय? अगं चहा कोणी बनवलाय?
चहा बनवला नवरीने.
नवरीन बनवलाय.
हा,
आता कधी होणार आहे तो?
नवरी काय चालू करून गेली गॅस बरोबर.
आता ते का दूध टाकते का ते दुपारा एक वाजता.
बाबू, कोण बनवताय चहा?
हे लिंबू दे काय?
शी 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 शी, बाबूला काय यायला लागले शेमू.
आता पेला की पेला दूध.
ए मम्मी, लिंबू दे.